छत्रपती संभाजीनगर महापालिकेच्या गरवारे क्रीडा संकुलन मैदान करिता महापालिकेच्या वतीनं नवीन चार मशीन खरेदी करण्यात आल्या आहेत.
स्मार्ट सिटी कार्यालयात येथे पार पडलेल्या या लोकार्पण कार्यक्रमात या तीन मशिनरी क्रीडा अधिकारी संजीव बालय्या यांना सुपूर्द करण्यात आल्या. यावेळी माजी शहर अभियंता AB. Deshmukh, कार्यकारी अभियंता अमोल कुलकर्णी, क्रीडा अधिकारी सचिव बालय्या, कर्मचारी यांची उपस्थिती होती. गरवारे मैदान येथील खेळपट्टी पिच सुस्थितीत ठेवण्यासाठी AR engineering works यांच्याकडून हा को इंडस्ट्रीज या कंपनीचे एक पीच कटर मशीन ₹2,57,320 रकमेची खरेदी करण्यात आली. तसेच मैदानातील लॉनची देखभाल दुरुस्ती करण्यासाठी हा को इंडस्ट्रीज या कंपनीचे एक लॉन मूव्हर AR engineering works यांच्याकडून 67,800 रकमेची खरेदी करण्यात आली. खेळपट्टी पिच दबाई करण्यासाठी 250 किग्रा क्षमतेचे एक हँड रोलर 50,288 व 500 किलोग्राम क्षमतेचे एक हँड रोलर 89,488 रकमेत AR engineering works यांच्याकडून खरेदी करण्यात आले. हा कोर कंपनीच्या तंत्रज्ञांकडून गरवारे मैदान कर्मचारी यांना या मशिनीचं प्रशिक्षण दिले जात आहे, अशी माहिती अमोल कुलकर्णी यांनी दिली.